गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Dilip Kashinath Dhotre. Dilipji, so please have a stage. Dilipji यांच्याविषयी बरंच काही सांगता येईल. धन्यवाद दिलीपजी, आपल्या मनपूर्वक अभिनंदन. यानंतर मंचावरती आमंत्रित करू इच्छितो मिस्टर ताहिर शेख. मिस्टर
Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांची राज्याच्या राजकीय पटलावर जशी एक आक्रमक नेतृत्व म्हणून ओळख आहे, तसेच दिलीप बापू धोत्रे यांची ओळख एक यशस्वी उद्योजक म्हणून देखील आहे. एक सर्वसामान्य दगडफोड्याच्या कुटुंबातून पुढे येत दिलीप धोत्रे यांनी आज विविध व्यवसायाच्या माध्यमातून एक यशस्वी उद्योजक म्हणून यश संपादन केलंय आणि याचीच दखल घेत Pune येथील Kakade palace या सभागृहामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांना Business Icon of the Year Maharashtra राज्य उद्योजक गौरव पुरस्कारानं ज्येष्ठ सिने अभिनेत्री वर्षाताई उसगावकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
Dilip Kashinath Dhotre. So please have a stage. Dilipji यांच्याविषयी बरंच काही सांगता येईल. ते धोत्रे लिमिटेडचे chairman आहेत, मॅनेजिंग डिरेक्टर. त्याचबरोबर business icon of the year त्यांचा अवॉर्ड आहे. एका जोरदार टाळ्या दिलीपजी धोत्रेसाठी.
यावेळी बोलताना वर्षाताई उसगावकर म्हणाल्या की अतिशय कष्टानं आणि जिद्दीनं दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर येथे पंचतारांकित hotel grand residency, Hotel Shreeyash, Pune येथे हॉटेल साक्षी, पंढरपूर येथे हिंदुस्तान ट्रॅक्टरचे ग्रँड ट्रॅक्टरची डीलरशिप, हिंदुस्तान पेट्रोलियमचे petrol pump, Vithai urban Nidhi bank, DD infra, DD construction, Manase agro industries या विविध व्यवसायाची निर्मिती केली असून शेकडो तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे.
आपल्या मनपूर्वक अभिनंदन. यानंतर मंचावरती आमंत्रित करू इच्छितो मिस्टर Tahir Shaikh. Mister icon of the year त्यांचा अवॉर्ड आहे. एका जोरदार टाळ्या दिलीपजी धोत्रेसाठी.
अतिशय गरीब कुटुंबातून येत दिलीप धोत्रे यांनी स्वतःच्या कष्टानं आणि ताकदीवर वेगवेगळे व्यवसाय सुरू केले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते, असे हे गौरवोद्गार वर्षाताई उसगावकर यांनी यावेळी काढले.
धन्यवाद दिलीपजी, आपल्या मनपूर्वक अभिनंदन. यानंतर मंचावरती आमंत्रित करू इच्छितो मिस्टर ताहिर शेख. मिस्टर.
यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.